हाय मित्रांनो, माझं नाव युवराज नासरे, आपलं कोकणी युवराज या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा अशा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर पाऊस लागतो भरपूर आणि बघा, बघू शकता तुम्ही या साईडला शेत बघा पूर्ण भरलं आहे पाण्यानेच. आणि जोरदार असं वाटतं की पावसाळाच चालू झालं आहे. मे महिन्यात चालू आहे अजून. मे महिन्यात पण पाऊस आहे. अजून पेरणी पण नाही झाली, पेरणी पण करायची बाकी आहे. पण एवढ्या पावसातनं करायचं काहीतरी, ते कुठे पेरायचं? पेरलं तर राहणारच नाही, तर वाहून जाईल पाण्यात. आणि त्यासाठी पुढे बघू शकता किती पाणी वगैरे भरलंय तो ते. तर आता आपण तिकडे खाली जाऊन बघूया, तुम्हाला दाखवतो पूर्ण पाऊस किती लागतो तो. तर मित्रांनो, आता आपण जातो इकडे, जातो खाली, तुम्हाला दाखवतो पाऊस किती लागतोय आणि पाणी किती झालंय तो. आणि आज काय वाटत नाही पाऊस थांबेल असा, तर आज सकाळीच चालू केलं. आणि इथं किरवा बघाय बघा.
हा बघा, सर्वीकडे पाणीच पाणी गेलं आहे. तर काय माहीत पाऊस थांबतोय की नाही तो, पण सर्वीकडे पाणीच नाही. हा बघा शेत, हा पण शेत भरला पुराने, पण सर्व चोंडे आहेत ते सर्व भरलेत पाण्याने. इतका पाऊस लागतो कोकणामध्ये. तर अजून एक तास तरी पाऊस पडला ना तर ह्याच्यावरून पाणी नक्कीच जाणार आहे. ह्याच्यावरनं पाणी गेला तर तुम्हाला दाखवतो, पण पाऊस भयानक लागतोय. असं वाटतं की पावसातनं बाहेर पडायला पण नको. आणि हा पण पूर्णच भरलाय, त्या त्या पण पुलावरनं पाणी जातोय. इतका पाऊस कोकणामध्ये आहे. जा घेऊन त्याला पुढे, जा पुढे जा घेऊन. तर इथं तुम्ही बघू शकता, ह्याच्यावरून पण पाणी जाईल आता. थोडासा जर आला, हा बघा, थोडासाच आलाय जायचं पाणी ह्याच्यावरून.
मित्रांनो, ही विहीर पण भरली आणि पाणी पण आता चांगला झाला याचा. आणि हा बघा पाणी किती जातो मित्रांनो. असं वाटतं की पूर्ण काय पूर्णच पावसाळा चालू झालाय. पाणी बघा किती जोरात जातो तो.
मित्रांनो, तुम्हाला मगाशी बोललेलो ह्याच्यावर पाणी जायला, बघा पाणी जायला पण लागलंय. आणि इथे दगड होते ते पण नाही दिसत आता. तर पाणी बघा केवढा जातो तो इथून. हा बघा, इथं आपली नदी आहे आणि इथून पाणी ह्याच्यावर जातं रोडवरून. बघू शकता तुम्ही, कोकणात मोठ्या प्रमाणात पाऊस चालू झालाय. आणि असा पाऊस आता कधी लागला नव्हता मे महिन्याच्या सीझनला वगैरे, तर ह्या वर्षीच लागलाय. मेमध्येच पाऊस चालू झालाय. तर पावसाळा असतो ना, त्यामध्ये हा पूर्ण भरून जातो सर्व. आता जेवढ आता भरला नाही तसाच भरतो पावसाळ्यात पण. पण आता मे महिन्यात आलो तरी पण पाऊस बघा किती पडतोय तो. पावसाने धुमाकूळ घातला ना कोकणात. एकदम असं वाटतं की पूर्ण हा तलावच आहे, असं झालंय पाणी इकडे. ह्याच्यावर पण क्रॉस करेल पाणी, पण थोडंसं बाकी आहे फक्त. तर हा पण क्रॉस करेलच, हा पण रोडवरून खाली पाणी जाणारच. तर गेला तर तुम्हाला दाखवतो. तर थोडासा तर आलाय फक्त. मित्रांनो, इथून ना पाणी लवकर क्रॉस करू शकतो, कारण की इथं जरासंच आलं फक्त, एक दोन बोटा एवढं राहिला इथं पाणी चढायसाठी. तर इकडून पण जाईल पाणी. गेलं तर तुम्हाला दाखवणारच, नक्कीच दाखवणार कोकणात किती पाऊस लागतोय तो. आणि पावसासोबत गार पण लय लागतोय, काय बोलायचं पावसाला पण. गरमीच्या सीझनला पाऊस, हा काय पावसाच्या सीझनला गरमी होईल वाटतं, असं वाटतंय. असाच होणार वाटतं मित्रांनो, पावसाळ्याच्या सीझनला गरमी होणार, पाऊस जाणार वाटतं.
तर मित्र, पाऊस कमी झाला आणि पाणी पण थोडा कमी झाला आहे. इकडे बघू शकता तुम्ही. मगाशी तुम्हाला दाखवतो केवढ्या लेवलला आलं होतं पाणी. मगाशी दगड दिसते इथपर्यंत या लेवलला पाणी आला होता आणि आता पाणी झाला गेलाय, कमी झालाय आणि पाऊस पण थोडा कमी आलाय, त्यामुळे पाणी होतं सर्व निघून गेला. तर मित्र, मागाशी पण ह्याच्यावरनं पाणी जात होतं आणि आता थोडं कमी झालं आहे बघा. पाऊस पण कमी आलाय थोडा. तर मित्रांनो, तुम्ही बघत आजची व्हिडिओ, कोकणामध्ये फुल पाऊस होता आणि एक दोन 4-5 तास लागला होता आणि ही बाजूची शेतं वगैरे आहेत ना, ती पूर्ण भरलेली होती. मागे बॅक साईडला नदी आहे थोडी, ती पण पूर्ण त्यावरनं पाणी जात होता. तर कोकणात पाऊस लागतोय बघा, भरपूर पाऊस लागतोय. तर मे महिना पण नाही संपला अजून, मे महिन्यातच पाऊस सुरुवात केला नाही, तर वाट लावून टाकला आणि अजून पेरे पण नाही झालेत. मग पेरे तरी कसे करणार ह्या पावसातून एवढे? तर ते पण झालेत. सर्व शेतीची कामं आता चालू झाली असते आता पेरणीला वगैरे, पण पावसानं वाट लावलं नाही. आता पाऊस कधी जातोय काय माहीत. तर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये आणि असंच आपल्या रेग्युलर आता व्हिडिओ चालू राहतीलच कोकणातल्या. तर हा असा पावसाचा नजारा बघू शकता तुम्ही मागे वगैरे इकडे बघा. आता चालले घरी. तुम्हाला 2-3 वेळा दाखवलं ह्या परिसर, किती पाणी भरला होता तेव्हा पण दाखवलं आणि आता पाणी खाली झालं आहे तेव्हा पण तुम्हाला दाखवलं आहे. तर असं आहे कोकणातलं वातावरण. तर आजची व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं बेल आयकॉनला ऑल सिलेक्ट करा, म्हणजे आता येणाऱ्या रेग्युलर येतील व्हिडिओ आपल्या, तर नोटिफिकेशन तुम्हाला भेटतील. तर भेटूया पुढील एका नवीनमध्ये. बाय.